नमस्कार मित्र हो, 2024च्या लोकसभा निवडणुकांचं बिगुल शनिवारी दुपारी 3 वाजता वाजणार आहे. अशा स्वरूपाची बातमी, अशा स्वरूपाची अधिकृत माहिती निवडणूक आयोगाने पत्रकारांपर्यंत, प्रसारमाध्यमांपर्यंत पोहोचवलेली आहे आणि त्यानुसार सगळीच माध्यमं सज्ज झालेली आहेत. नेते सज्ज झाले आहेत, आपल्या यादीवरून शेवटचा हात फिरतोय, वाटाघाटी, जागा कोणाला जाणार, हे सगळं सुरू असताना 2019च्या निवडणुकांकडे ज्यावेळेला आपण पाहतो, महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर 48 मतदारसंघांमध्ये पहिले सर्वाधिक 5 जागा घेणारे जे उमेदवार आहेत त्यापैकी 2 जणांचे पत्ते त्यांच्या पक्षांनी कापलेले आहेत. आता याचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्राची राजधानी असलेल्या mumbai मध्ये 2019च्या लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतं म्हणजे 7,06,000 मतं घेणाऱ्या उमेदवाराला भाजपने घरी बसवलेलं आहे. त्या उमेदवाराचं नाव आहे, त्या नेत्याचं नाव आहे गोपाळ शेट्टी. गोपाळ शेट्टी यांच्या वर्णनासाठी मी दोनच किंवा अगदी मोजक्या शब्दांचा वापर करायचा असेल तर मी एवढंच म्हणेन की जे हातांनी कमावलं ते तोंडाने गमावलं. काय आहे गोपाळ शेट्टींचं राजकारण, काय आहे गोपाळ शेट्टींचे कच्चे दुवे आणि काय आहेत त्यांचे प्लस पॉइंट, गोपाळ शेट्टींना दुरावणं हे भाजपला किती महागात पडेल, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये संक्षिप्त स्वरूपात समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मित्र हो, अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत, त्यानंतर निवडणूक आयोगाचे जे मुख्य आयुक्त आहेत ते निवडणुकीची घोषणा करतील, त्यानंतर आचारसंहिता लागू होईल आणि जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा उत्सव हा भारतात सुरू होईल. पण हे सगळं होत असताना या लोकसभा निवडणुकांसाठी नरेंद्र मोदी यांना हॅट्रिक करण्यासाठी जे सगळ्यात महत्त्वाचं राज्य असेल उत्तर प्रदेशच्या खालोखालचं, ते असणार आहे महाराष्ट्र. या महाराष्ट्राची आर्थिक राजधानी असलेल्या mumbai मध्ये भाजपला कशा स्वरूपाचा प्रतिसाद मिळणार आहे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. भाजपने आता काय केलंय तर भाजपचे 2 उमेदवार ज्यांनी 7 लाखापेक्षा जास्त मतं मिळवलेली आहेत त्या 2 उमेदवारांना घरी पाठवले. त्यातले एक उमेदवार आहेत जळगावचे उमेश पाटील आणि दुसरे उमेदवार आहेत mumbai तले उत्तर mumbai चे खासदार गोपाळ शेट्टी. गोपाळ शेट्टी हे नगरसेवकापासून खासदारकीपर्यंतचा त्यांचा तुफानी असा पल्लेदार प्रवास आहे. गोपाळ शेट्टींना जर आपण कोणीही भेटायचं ठरवलं तर सिक्युरिटीचा गराडा नसलेला, पीएनची लगबग नसलेला किंवा खुशमस्कऱ्यांच्या अवतीभोवती गराडा पडलेला असा नेता mumbai त तरी दुसरा कोणी नाहीये.
आणि त्यामुळे गोपाळ शेट्टी यांचं जे वेगळेपण आहे ते अधोरेखित होतं. पण गोपाळ शेट्टींनी बघा 1992ला ते mumbai महानगरपालिकेमध्ये नगरसेवक झाले आणि आता ते 2019ला त्यांचं तिकीट कापलं गेलं. हा इतका मोठा त्यांचा प्रवास आहे. पण गोपाळ शेट्टी ज्यावेळेला मुंबईचे नगरसेवक होते त्यावेळेला उत्तर mumbai किंवा दहिसर, पोईसर हा जो भाग आहे हा काहीसा विकसित होत होता. बोरिवलीकडचा परिसर, आक्सा असेल किंवा अगदी तिकडे गोराई असेल, हे जे भाग आहेत मुंबईपासून थोडेसे दूर वाटणारे, हे विकसित होत होते. या सगळ्या भागांमध्ये mumbai महानगरपालिका असेल, म्हाडा असेल, यांच्या नियोजनाचा योग्य अभ्यास, अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करण्याची, अभ्यासू पद्धतीने समजून घेण्याची गोपाळ शेट्टींची तयारी ही अप्रतिम होती. आणि कामासाठीचा भाजपचा ढाण्या वाघ इतकंच त्यांचं वर्णन माझ्यासारखा गेली अनेक वर्ष त्यांना बघणारा पत्रकार करू शकेल. पण गोपाळ शेट्टींनी काय केलं तर गोपाळ शेट्टींनी तोंडाचा फटकळपणा इतक्या मोठ्या प्रमाणात वापरला की त्यांचं नुकसान होऊ नये असं त्यांच्या मतदारांना वाटत होतं, असं त्यांच्या विरोधकांनाही वाटत होतं. गोपाळ शेट्टी यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये 6 आमदार येतात. या 6 आमदारांपैकी जर आपण धांडोळा घ्यायचा झाला तर योगेश सागर, सुनील राणे, प्रकाश सुर्वे, अस्लम शेख, अतुल भातखळकर आणि मनीषा चौधरी यांची नावं येतात. आता नगरसेवक ते 2 वेळा खासदार राहिलेला हा नेता, याचं कोणत्याच आमदाराशी विशेष सख्य नव्हतं, कारण तोंडाचा फटकळपणा, पण कामाचा प्रामाणिकपणा हा देखील त्यापेक्षा दर्जेदार. त्यातल्या त्यात योगेश सागर आणि अस्लम शेख यांच्याशी त्यांचं बरं जमायचं. अतुल भातखळकर हे जणू काही एक वेगळ्या बेटावरचे असल्यासारखं त्यांचं आपलं काम सुरू असायचं, यंत्रणांवर त्यांचा स्वतःचा धाक असायचा. प्रकाश सुर्वे यांच्याशीही त्यांचं चांगलं जमायचं. याचं कारण असं आहे, प्रकाश सुर्वे आणि गोपाळ शेट्टी दोघांची कार्यशैली धूमधडाकवाली होती आणि त्यामुळे बाप दाखवणे तर श्राद्ध कर असंच सांगत ते अधिकाऱ्यांबरोबर वागत असतात. त्यामुळे या दोघांचं तसं बरं जमायचं. आता याच गोपाळ शेट्टींचा आधार घेत म्हणा किंवा त्यांचं बोट पकडून विधानसभेत पोचले वरळीतले भाजपचे नेते सुनील राणे. गिरणी कामगारांचा संघर्ष असो किंवा जुन्या इमारतींमधल्या रहिवाशांचा प्रश्न असो, सुनील राणेंचा स्वतःचा असा वकूब आहे. सुनील राणेंचा असलेला ऊर्जेचा स्रोत, त्यांचं थेट देवेंद्रजींकडे असलेली उठबस, नेत्यांकडे असलेला रॅपो, त्यांचे वडील दत्ताजी राणे यांचं संघामध्ये असलेलं स्थान, या सगळ्या गोष्टींचा विचार करता आणि तंत्रज्ञानाचा त्यांच्याकडे असलेला जो काही एक आधार आहे किंवा ते जे अंग आहे याच्यामध्ये त्यांनी गोपाळ शेट्टींना मात दिली असं आपण म्हणू नाही शकणार. पण गोपाळ शेट्टींचं आणि सुनील राणेंचा गेल्या काही काळात जवळपास 36चा आकडा असल्याचं तिथल्या भाजपच्या आणि तिथल्या नागरिकांच्या लक्षात आलं होतं, ते चर्चेतही येत होतं. पण हे सगळं असताना हा जो त्यांचा फटकळपणा मतदारांना आपलासा का वाटायचा, कारण ते मतदारांच्या बाजूने उभे राहायचे, ते सामान्य नागरिकांच्या बाजूने उभे राहायचे. एके दिवशी एक किस्सा इथे मला सांगायचा आहे की SRAच्या CEOच्या दालनामध्ये त्यांनी केलेलं तांडव हे चुकून मला बघायला मिळालं. मी एका वेगळ्या कामासाठी काही माहिती जमवण्यासाठी तिथे गेलो होतो. ते गेलं असताना जस्ट तिथे SRAच्या CEOला भेटावं आणि हाय हॅलो करावं म्हणून त्यांच्या कक्षाच्या बाहेर प्रतीक्षा कक्षामध्ये थांबलेलो होतो आणि आतून अचानक जोरजोरात ओरडण्याचा आवाज आला. तो आवाज आल्यानंतर SRAचे CEO जे आहेत ते घाम पुसत काहीसे बाहेर आले आणि त्यांच्या पाठोपाठ गोपाळ शेट्टी बाहेर आले. तो जो प्रश्न होता तो स्वतःच्या कोणत्याही व्यक्तिगत स्वार्थासाठीचा नव्हता, तर चाळीत राहणारे किंवा झोपडपट्ट्यांमध्ये राहणारी, विशेषतः चाळीत राहणारे जे नागरिक आहेत त्यांनी 1+ करून जे काही घरं वाढवलेली असतात त्यांच्याबद्दलचं धोरण ठरवायला SRAचे CEO तयार नव्हते, कारण तो सरकारचा धोरणाचा भाग नव्हता. आणि त्यामुळे तो सरकारच्या धोरणाचा भाग कसा नाहीये हे आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री असतानाही आक्रस्ताळेपणे, आक्रमकपणे आणि काहीशा जड आणि वेगळ्या शब्दांमध्ये गोपाळ शेट्टी मांडत होते. फेरीवाल्यांच्या समस्या असो, चाळकरूंच्या समस्या असो, भाडेकरूंच्या समस्या, मुंबईच्या योजना असतील किंवा शहराचं नियोजन असेल याबद्दलच्या समस्या, प्रचंड अभ्यास असलेला हा नेता आता पक्षाच्या श्रेष्ठींना नकोसा झाला. बघा, 7 निवडणुका त्यांनी लढल्या. ते 1992ला नगरसेवक झाले, त्यानंतर ते आमदार झाले आणि 2014 आणि 2019 या जर गोष्टींचा आपण विचार केला तर म्हणजे निर्मला सीतारामन असो किंवा काँग्रेसचा एखादा सुनील केदारांसारखा मंत्री असो, सुनील केदारांबरोबर त्यांचा पराकोटीचा वाद झाला होता, कारण सुनील केदार हे अटल बिहारी वाजपेयी यांचा पुतळा त्या भागामध्ये, त्यांच्या मतदारसंघामध्ये बसवू देत नव्हते. आणि याच गोष्टींमुळे त्यांनी इतका वाद केला की तो वाद इतका टिपेला पोचला की भाजपमधल्या काही लोकांना त्यामध्ये हस्तक्षेप करावा लागला. हे असं असणारा, इतका लोकप्रिय असणारा नेता भाजपला जर नको झाला तर मला इथे स्वर्गीय मनोहर जोशींचं एक वाक्य आठवतं. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, shiv sena नेते असलेले मनोहर जोशी नेहमी म्हणायचे की तुम्हाला जर लोकांचं काम करायचं नसेल किंवा ते तुमच्या इच्छेविरुद्ध करावं लागणार असेल तर जिभेवर साखर ठेवा आणि डोक्यावर बर्फ ठेवा. हे गोपाळ शेट्टींना जमलं नाही. दुसरी गोष्ट, गोपाळ शेट्टींचा दिल्लीमध्ये कुणीही गॉडफादर नव्हता.
एकला चलोचा नारा देत ते स्वतःच स्वतःचं करिअर आणि स्वतःची राजकीय कारकीर्द त्यांनी नावारूपाला आणली. प्रचंड गरिबी, हालअपेष्टा याच्यामधून पुढे आलेला हा नेता स्वतःसाठी, म्हणजे ते जरी शेट्टी असले तरी ते मराठी भाषिक असो, गुजराती भाषिक असो, यांच्याबरोबर अशा पद्धतीत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपची अनेक नेते मंडळी, हा शिवसेनेचा आहे, तो RPIचा आहे, तो काँग्रेसचा आहे असं म्हणताना आपल्याला जागोजागी दिसतात. पण गोपाळ शेट्टी हा एक असा नेता आहे, सगळ्या पक्षांचे लोक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवसेनेचे लोकही त्यांना मतदान करतात. त्यांनी पराभव मागच्या वेळेला कोणाचा केला माहिती आहे का? उर्मिला मातोंडकर, बॉलिवूडची तारका असलेल्या उर्मिला मातोंडकरला त्यांनी जे पराभूत केलेलं आहे त्या मतदानाची जर आपण संख्या पाहिली तर तितकी मतं घेऊन लोकसभेचे काही उमेदवार निवडून आलेत. त्यांच्यामधला आणि उर्मिला मातोंडकर मधल्या मतांचा फरक होता 4,65,247चा. म्हणजे विचार करा, इतकी मतं घेऊन किंवा इतकी तफावत ठेवून जिंकून येणारा नेता हा भाजपला नको झालाय. म्हणजे त्यांची जीभ किती तिखट होती असेल, त्यांचं राजकारण किती आक्रस्ताळे होतं असेल. गोपाळ शेट्टींना असं वाटत होतं की त्यांना तिसऱ्यांदा तिकीट मिळेल. काही दिवसांपूर्वी त्यांची माझी चर्चाही झाली होती. मला अत्यंत खात्रीशीररित्या माहीत होतं गोपाळ शेट्टींचं तिकीट कापलं जाणार. तसंच झालं आणि हे झाल्यानंतर काहींनी त्याबद्दलचा निषेध व्यक्त केला त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांनी. पण गोपाळ शेट्टींनी एक खूप छान गोष्ट केली, ती म्हणजे त्यांचे जे आधीचे ज्युनियर सहकारी जे होते विनोद तावडे यांचं तिकीट कापल्यानंतर ते दुसऱ्या दिवशी भाजपच्या कार्यालयात पोहोचले होते. आणि परवा ज्यांचं तिकीट कापलं मागच्या निवडणुकीला तेच विनोद तावडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उमेदवारीची घोषणा करतात. हे आपल्या समोरचं उदाहरण आहे. मुंबईतल्या भाजपच्या किंवा महाराष्ट्रातल्या एका नेत्याने केलेला हा जो प्रवास आहे विनोद तावडेंनी, तो खूपच अद्भुत आहे आणि बहुधा याच प्रवासाचा आदर्श गोपाळ शेट्टींनी ठेवलेला दिसतोय. पियुष गोयल यांच्या नावाची तिथे घोषणा झाली आहे. पियुष गोयल यांनी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर ते या मतदारसंघात ट्रेनने पोहोचले. त्यावेळेला गोपाळ शेट्टी त्यांच्याबरोबर होते. मला खात्री आहे की गोपाळ शेट्टी यांच्या एवढा बलाढ्य नेता किंवा इतका लोकप्रिय नेता भाजप असाच वाया जाऊ देणार नाही. जे हातांनी कमावलं ते तोंडाने गमावलं असं जे गोपाळ शेट्टींबद्दल मी म्हणतोय, मला खात्री आहे की जरी गोपाळ शेट्टी चुकले असले तरी भाजप चुकणार नाही. इतकीच या व्हिडिओच्या शेवटी आपण आशा व्यक्त करूया आणि गोपाळ शेट्टी यांच्या पुढच्या राजकीय कारकिर्दीला शुभेच्छा देऊया. कारण राजकारणात कुणीच कुणाचं शत्रू नसतं, कुणीच कुणाचं मित्र नसतं आणि राजकीय नेता हा कधीच थकत नसतो. आपल्याला काय वाटतं, गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापणं, 7 लाखापेक्षा जास्त मतं, 48 खासदारांपैकी पहिल्या 5 मध्ये स्थान मिळवणं, मुंबईतल्या सगळ्यात टॉपवर असणं आणि तरीही घरी बसणं, याला काय नेमकं कारण ठरलं? भाजपकडे अशा दर्जेदार नेत्यांना खरंच स्थान नाहीये का? बाहेरून आलेल्या परक्यांना बाहेरून आलेल्या परक्यांना गालीचे आणि घरातल्यांना चटया अशी भाजपने आपली एकूणच शैली केलेली आहे का? आपलं काय मत आहे गोपाळ शेट्टींचं तिकीट कापण्याबद्दल, ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आपण व्यक्त झालेल्या आपल्या प्रतिक्रियांवर आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे. मुंबईतलं तिसरं आणखी एक महत्त्वाचं तिकीट कापलं जाणार आहे, ते कोणाचं असणार आहे आणि त्या नेत्याचं किंवा त्या माजी खासदाराचं काय चुकलंय हे देखील मी आपल्याला सांगणार आहे. तोपर्यंत आपण प्रतीक्षा करा आणि टाईम महाराष्ट्र तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.